अरे पिल्या,
मला हम्म, गणपती बसायचंय बसायचंय.
बर बसू, पण आता पप्पा काहीतरी म्हणायचे तर नाहीत ना आपल्याला? मग मग बसायचं का आपण?
नाही. हा.
चल बसूयात.
ये.
हा पिलू तर सारखं म्हणतोय मम्मी गणपती बसवायचंय सगळ्या पोरांचं बघून. मी म्हटलं पिलू आपल्यात गणपती नाही आहे रे, मम्मी बसवायचंय बसवायचंय, नुसतं डोकं चिट करून ठेवलं त्याने. मी काय केलं, आता मागच्या वर्षीपासून त्याला कळत होतं की बाबा गणपती आणायचा आहे बसवायचा आपल्याला, म्हणून मग ती असा हत्तीसारखाच एक छोटासा गणपती असल्यासारखं आहे आकार त्याला दिलेला आहे. मग त्याच्यामुळे ना म्हटलं आता बसवा आपण, ह्यांना पण काय माहिती नाही गणपती हे ते बसवायचं, म्हटलं ह्यांना सरप्राईजच द्यायला पाहिजे आपण. मग म्हटलं चला तर मग बसूयात. मग पिलू पण इतका उत्साही झाला ना, मग ते आता तुम्हाला दाखवते थोड्या वेळानं काय करत होतो काय नाही. लय मस्त एकदम इतकं छान, तेवढंच त्याला भारी वाटलं ना, खूप खुश झालता तो. हे बघा पिलूच मस्त चालले. कुठं रे पिल्या? मी रांगोळी काढली आहे खाली. ए दादू, दादू हो इकडे ये, फुल घे. आमच्या काकूंनी लावलेलं झाड आहे जास्वंदाचं, तर फुल घ्यायला पाहिजे इथलं. पिल्या,
ते पापा पप्पा
ए दादू, हे बघा पिलूनी ना पोरांना पण बोलवले, अजून दोघं तिघं बाहेर गेलेत, मग आरती करण्यासाठी बोलवले पिलूनी. हे बघा पिलूला आवडलं ना पिलू तुला डेकोरेशन गणपती बाप्पाचं?
हा हा.
खूप खुश येतो. हे बघा लाजतोय पण थोडासा, त्याचे फ्रेंड्स आलेले आहेत, आता म्हणलं करून घ्या. हे बघा मस्त ते हराळी वेगळीच आणली आहे त्यांनी, ती बाप्पासाठीच लावायची म्हणत होता, असं नाही का ठेवायची. आणि कळीच मिळाली, जास्वंदाचं फूल वगैरे काय मिळालेलं नाही आहे, कळ्याच होत्या तेच लावलेलं आहे. चला तर मग पूजा करायला स्टार्ट करूया.
मी तुला नाही देणार. नको तू मला.
हे बघा लहान लेकरांची आरती चालू आहे. पिलूला एवढं समजत नाहीये तरी पण चाललंय त्याचं करायचं. मना सुख करता दुःख हरता वाता विघ्नाची, पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची. हे बघा पिलू इतकं खुश झालंय ना. पिलू हळद कुंकू लाव जे बाप्पाला.
हा आमचा छोटासा गणपती है ना.
इकडं पेढा पण आहे.
हा म्हणजे पेड्यामध्ये जीव अडकलाय वाटतं तुझा, आहे का नाही? चला पाया पडा. हम्म गणपतीला काय सांगितलंस तू?
गणपतीला माप्स माप्स
हम्म म्हणजे
माप्स कर
माफ कर का बरं?
बाली हवं म्हणून.
बॉडी होत्या का?
हम्म.
बर. हे बघा कसं वाटलं आम्हाला कमेंटमध्ये खरं नक्की सांगा. छोट्याशा खेळण्यापासूनच त्याचा गणपती केलेला आहे. घरात नसल्यामुळं गावाकडची पण नका करू म्हटल्यावर मग आम्ही पण नाही केला गणपती बसवला. हो ना पिलू? आवडला तुला गणपती? पिलू ए दादू इकडे बघ, आवडला?
हम्म.
छान, खुश झालास ना तू? बर चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
म्हणजे मी मोरया मोरया. एक दोन
एक दोन तीन चार.
एक दोन तीन चार गणपती बाप्पा मोरया.
हा बर.
पुढच्या वेळेस
पिलूचे पप्पा आवाज देतात ते आलेत वाटतं. आता बघू त्यांना आपण सरप्राईज देऊ, त्यांना पण माहिती नाहीये. म्हटलं आता दाखवू त्यांना. हे बघा आलेत वाटतं ते. या.
काय रे? अरे बापरे, वा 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 वा.
काय वाटतंय तुम्हाला?
कधी केला रे?
उद्या
चांगलं गेलं की.
उद्या केला.
तुला आवडला तर बसवायला.
अहो तुम्हाला नाही सांगितलं मी.
आरती केलो का नाही?
हो केलो, त्यांचे त्याच्या फ्रेंडला बोलून केलो आम्ही.
मम्मी बसून दिले का? छान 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 छान. मला बी द्या प्रसाद, पाया पडतो मी. हा हा, जे बाप्पा कसं काय असणार, बारक्या लेकराचा आवडीचं राहते.
खाली बसा मगच प्रसाद मिळणार.
आमच्या घरात नाही गणपती.
हम्म.
डाव्या हाताने देऊ, उजव्या हाताने द्यावा.
चला तर मग ह्याचे पप्पा आलेत म्हटल्यावर मग अजून एकदा आरती करायला पाहिजे.
छान आहे ना, छान आहे ना मोदक.
बसवल्यावर एकदा केलती आरती, मग म्हटलं आता करावं.
अच्छा, मस्त बसवले ते. काय असतं, बारक्या लेकराची आवड असते म्हणून बसवले.
काय म्हणलं?
छान छान बसवले, छान बसवले.
काय तर म्हणलं ना.
बारक्या लेकराची आवड असते.
अहो लय पुढे आता कॅमेऱ्यात घेताच येत नाही मला तुम्हाला.
हा असा
हा
बारक्या लेकराची आवड असते दुसऱ्यांच्या घरातलं ह्याचं त्याचं बघून नाही का गणपती बसवायचं म्हणून.
हा.
सकाळीच म्हणत होता मला तो गणपती बसवायचा, आपण टेम्पोत घालून आणू गणपती म्हणत होता. बरं झालं तू बसवून दिली त्याला. बघा आमचा गणपती कसा दिसतोय, छान आहे का?
आता मी thanks पण नाही म्हणणार, हे सगळ्यांसाठीच बसवलेलं आहे.
मिस पण करणार, मिस पण करणार.
छान छान छान, मस्त बसवलीस. गणपती पण मस्त बसवली.
हम्म.
आणि बघा
हे बघा, आमच्या काकूच्या इथं खाली झाड आहे जास्वंदाचं, फुलच नव्हतं, त्याच्यामुळे ना कळीच आणून लावली. आणि हे बघा पिलूची नवीन दुर्वा सकाळपासून घेऊन ठेवली आहे. कसली दुर्वा आणली आहे काय माहिती. जाऊ द्या, लहान लेकरांचं डेकोरेशन पिल्याने हे केलतं तिरंगा झेंडावंदनला.
खालची पण आरती होती, खाली मोठा गणपती आहे.
हो, त्याची पण केली, ह्याची पण केली.
पण हे
आता तुम्ही आलात म्हणल्यावर परत एकदा करूयात, ठीक आहे?
चला बाय, आरती करूया, आरती करूया,
बाय कुठलं, आरती करूयात. <laughs> चला चला तर मग आपण आरती करूयात.
गणपतीची आरती करूया.
करायची का?
चला चल उठ पिलू, आरती धर.
पण पण.
आपल्या जास्वंदीचं फुल आले सकाळी सकाळी, तोडूया आपण, गणपतीला द्यायला येते. छानपैकी असं फुल निघाले बघा. दोन होते, एक कोणतरी नेले. मस्त आहे. खाली आपल्या गणपतीला देऊया आपण फुल. हे
छान आले ना फुल. अजून उमलायचं असेल अजून मोठं आहे ना?
उमलले आता, उमलते ते हळूहळू, अजून मोठं होतंय.
एवढंच. हा हा, अजून एक होतं कोणतरी नेलं असेल. दोन आलते.
एक दोन आलते, एक नेले कोणतरी.
हम्म.
इथं गणपती बाप्पाला ठेवू आपल्या, नाहीतर खाली पण ठेवता येते. आपला गणपती बाप्पा बघा कसा आहे.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.